महाराष्ट्राचे चर्मकार विकास संघाचे संस्थापक अध्यक्ष संजय हरिश्चंद्र खामकर यांनी नुकतीच शिर्डी लोकसभा मतदारसंघातून बळीराजा पार्टी पक्षाकडून नुकताच खासदारकीचा उमेदवारी अर्ज दाखल केला असून यावेळी पक्षाचे पदाधिकारी महेंद्र धाडवे सत्यप्रकाश अर्जुने जकीर अन्सारी विनोदन मौर्या अरुण गाडेकर वकील आनंद लहामाने वकील अविनाश शेजवळ सिमोन जगताप आदीसह विविध पदाधिकारी हजर होते या प्रसंगी बोलताना संजय कामकर म्हणाले की शिर्डी लोकसभा मतदारसंघाच्या विकासात आजी माजी खासदारांना विकासाची कामे करण्यात अपयश आले असून त्यांच्याकडे कुठल्याही प्रकारे विकासाचा अजेंडा नाही खासदार लोखंडे हे निवंडेचे श्रेय घेऊन पाणीदार खासदार म्हणून मी काम केले हे सांगत आहे तर मग नामदार राधाकृष्ण विखे व माजी महसूल मंत्री थोरात यांचे निवंडे योगदान नाही का असा सवाल विचारत खासदार वागचौरे यांचे वय झाले तरी त्यांना सत्तेचा मोह सुटत नसल्याने आपण ही उमेदवारी करत असल्याचे संजय कामकर यांनी सांगितले कामकर म्हणाले की दोन्ही खासदारांची कामगिरी निराशादायक आहे जे जनतेच्या लक्षात आले आहे दोघांनी लोकसभेत कधी शेतकऱ्यांच्या व सर्वसामान्यांच्या प्रश्नांवर प्रश्न विचारले नाही एकमेकांवर भ्रष्टाचाराचे आरोप करून ते लोकांची फसवणूक करत आहेत पाणीदार खासदार हा लोखंडेचा ढोंगीपणा आहे दोन्ही खासदार कोरोना काळात कोठे होते जेव्हा लोक अडचणीत होते त्यावेळी आपण जनतेच्या बरोबर होतो असे सांगत आपण खासदार तर शेतकरी विविध प्रश्न खते औषधे शेती अवजारांना सबसिडी बेरोजगारांना रोजगार या परिसरातील लोकांसाठी कारखानदारी असे विविध प्रश्न सोडवण्यासाठी आपण खासदारकीच्या माध्यमातून काम करणार असल्याचे सांगत जनता आता परिवर्तन करणार असल्याचे यावेळी सांगितले पत्रकार आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाचं मी या ठिकाणी प्रथमता स्वागत करू शिर्डी लोकसभेतील आज मी आडोती शिर्डी लोकसभेकरता उमेदवारी अर्ज भरलेला आहे गेल्या पंधरा वर्षात माजी आमदार यांना पाच वर्ष आणि आजी आमदार यांना दहा वर्ष जे दिलेले आहे आणि त्यातून त्यांचं शिर्डी लोकसभेला जे योगदान म्हणावं जे कार्य म्हणावं ते निराशजनक असं आहे समाजावर आपण एवढं प्रेम करून पंधरा वर्ष या दोघांना दिले परंतु या दोघांच्या माध्यमातून कुठेही शिर्डी लोकसभेचा विकास होताना दिसत नाही म्हणून मी शिर्डी लोकसभा आणि तमाम शिर्डी लोकसभेतील जनतेची माफी मात। मागतो ज्या समाजामध्ये हे दोघं आज माझे आमदार खासदार जन्माला आले त्या समाजाकरता सुद्धा यांचं योगदान शून्य आहे फक्त आपल्या परिवाराला मोठं करायचं आणि आपल्या स्वार्थाकरता आपल्या पदाचा वापर करायचा हे स्वार्थी राजकारण या दोघांनी गेले पंधरा वर्ष केलेलं आहे हे समाजाचे झाले नाही तर हे आम जनतेचे शिर्डी लोकसभेतील मतदारांचे कसे होणार म्हणून आज आम्हाला या ठिकाणी चर्मकार विकास संघाचा महाराष्ट्राच्या राज्याचा अध्यक्ष म्हणून समाजावर आपण जे प्रेम करतात समाजाला प्रामुख्याने प्राधान्य देऊन निवडणुकीमध्ये एक टोला मोलाची साथ देण्याचं काम आपण करतात अशा परिस्थितीमध्ये पुढचे पाच वर्ष सुद्धा आपले वाया जाऊ नये विधायक कामं या लोकसभा मतदारसंघामध्ये व्हायला पाहिजे शेतीचा प्रश्न असेल युवकांच्या बेरोजगारीचा प्रश्न असेल कष्टकरी कामगारांचा प्रश्न असेल वंचितांचा प्रश्न असेल या सर्व प्रश्नावर हे दोघं आजे माझे खा खासदार हे अपयशी झालेले आहेत आणि याचं दुःख वाटतं की आज लोकसभेच्या या सगळ्या मतदारसंघामध्ये जर आपण बघितलं हो। तर या दोघं उमेदवाराविषयी अत्यंत नाराजी आणि चीड अशी या जनतेमध्ये निर्माण झालेली असतानासुद्धा या मोठ्या पक्षांनी यांना उमेदवारी दिली म्हणजे उमेदवारी या लोक सभेवर लादलेले आहे असं मला प्रामुख्याने वाटत आज आपण जर बघितलं तर वाक्सव्याच्या संदर्भामध्ये जर बोलायचं असेल तर त्यांना पाच वर्ष मिळाले आणि त्यांनी पाच वर्षामध्ये फक्त एक लाख दोन लाख एक लाख दोन लाख अशा पद्धतीचं समाज मंदिराचं किंवा किरकोळ रस्त्याचे कामं केले परंतु ते विसरले की लोकसभा मतदारसंघ किती मोठा आहे आणि आपण लोकसभेमध्ये जातो आहोत आणि लोकसभेमध्ये शिर्डीचे शिर्डी लोकसभेचे प्रश्न मांडायला पाहिजे विकासाचे प्रश्न मांडायला पाहिजे शेतकऱ्यांच्या विषयीचे आणि शेतकऱ्यांना पुढे घेऊन करता पाण्याचा प्रश्न असेल खताचा प्रश्न असेल कीटकनाशक औषधाचा प्रश्न असेल किंवा शेतीपूरक ज्या काही वस्तू शेती करता लागतात आपल्या शेतकरी बांधवांना त्याच्याकरता हे कुठेही प्रश्न मांडताना दिसले नाही याचं दुःख खऱ्या अर्थाने होतं आज जर बघितलं शिर्डीमध्ये विमानतळ आहे रेल्वे स्टेशन आहे समृद्धी मार्ग झालेला आहे असं इन्फ्रास्ट्रक्चर या शिर्डी लोकसभेमध्ये असताना सुद्धा यांना शेतकऱ्यांच्या हिताकरता युवकांकरता महिलांकरता किंवा वंचित कष्टकऱ्यांकरता मोठमोठे शेतीच्या माध्यमातून शेतीला पुरस्कृत असणारे उद्योग व्यवसाय आणता आले नाही आय टी क्षेत्रातल्या काही कंपन्या येथे आणता आल्या नाहीत किंवा मोठमोठे हॉस्पिटल या ठिकाणी आणता आले नाही ही खऱ्या अर्थाने या दोघांच्याकडून शोकांतिका मानावं लागेल अशा पद्धतीचं यांचं हे काम गेल्या पंधरा वर्ष यांनी खासदारकीच्या माध्यमातून स्वतःच्या स्वार्थाकरता काम केलं आणि पंधरा नाही पंचवीस वर्ष लोक शिर्डी लोकसभेला मागे ढकलायचं काम या दोघांच्या माध्यमातून झालेलं आहे शिर्डी लोकसभेतील जनतेची खरी मागणी युवक प्रामाणिकपणे काम करणारा आणि ध्येय असणारा विकासाचं ध्येय असणारा असा उमेदवार अपेक्षित असताना हे दोघं उमेदवार लादले गेले आणि हे दोघं उमेदवारांचा जर राजकीय प्रवास आपण बघितला तर शिवसेनेने यांना उमेदवारी माझ्या खासदारांना उमेदवारी दिल्यानंतर त्यांनी शिवसेनेत पदाधिकारी तर कुठे वाढवले नाही शिवसेना तर वाढवली नाहीच परंतु शेवटच्या क्षणाला त्यांनी शिवसेनेची गद्दारी केली आणि दुसऱ्या पक्षात गेले आणि दुसऱ्या पक्षाचा त्यांचा प्रवास आपण बघितलेला आहे काँग्रेस असेल किंवा भाजप असेल किंवा इतर पक्षामध्ये त्यांनी अनेक निवडणुका लढल्या त्यांना प्रत्येक निवडणुकीमध्ये अपयश पदरात पडलं याचं कारण म्हणजे त्यांनी केलेला हा गद्दारीचा ढोंगेबाज काव्यपणा आणि त्याच्या माध्यमातून या माझे खासदाराला हे आतापर्यंत नाकारलेलं आहे आणि आता मोदी लाटेमध्ये जे मागचे दोन टम दहा वर्षापासून जे त्याच्यानंतर आता यावर्षी बिहारला पण उमेदवार दोन हजार एकोणीसला आपण लोकसभेमध्ये अन्य राज्यात पण निवडणूक लढवलेली आहे आणि महाराष्ट्रात विधानसभा सुद्धा लढवली आहे महत्वाचा मुद्दा की बळीराजा पार्टीचे शिर्डी लोकसभाचे अधिकृत उमेदवार संजयजी खामकर साहेब यांनी जो आपल्या पुढे शिर्डी मतदारसंघाची जी विवेचन मांडलं तर त्याच्यात मला एवढंच एक दो फार ठळक शब्दामध्ये दोन वाक्यामध्ये असं म्हणता येईल की इथले जे दोन्ही माजी खासदार आहेत त्यांनी लखोबा लोखंडीची भूमिका केली असं म्हणायला काही हरकत नाही आणि त्या नाटकाचं नाव आहे तोमी नवेच आणि ही नाटक जनतेला फसवणूक झालेली आहे आणि या नाटकेतून आता लोकांना न्याय मिळण्यासाठी सामकर्दी या मैदानामध्ये उतरलेले आहेत आणि तो आपला जाहीरनामा राबवण्यासाठी या जनतेला एक सुद्धा दाखल करतील का बा मी निवडून आल्यानंतर मी हे मुद्दे राबवणार नव्हतो हा त्यांचा एकंदरीत या मतदारसंघाचा आढावा हो आहे